कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरातील एका इंजिनिअरिंग कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये हाणामारीची घटना घडली. आज दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास बावड्यातील कवडे गल्लीत विद्यार्थ्यांचा जमाव जमला. त्यांनी दुसऱ्या गटातील मुलांवर हॉकी स्टिक आणि लोखंडी गजानं हल्ला केला. त्यामध्ये एक तरुण जखमी झालाय. पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली, पण तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी पळ काढला होता. कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या एका महाविद्यालयातील तरुणांच्या वेगवेगळ्या गटांमध्ये ईर्ष्या आहे. सध्या या महाविद्यालयातील डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे. आजचा पेपर सुटल्यानंतर काही तरुण कवडे गल्लीच्या दुसऱ्या बाजूला जमा झाले, तर काही तरुण कवडे गल्लीमध्ये भगवा चौकाच्या दिशेला उभे होते. दोन्ही गटातील तणाव वाढत गेला आणि विद्यार्थ्यांचा एक गट कवडे गल्लीत शिरला. त्यानंतर 3 ते 4 तरुणांनी हॉकी स्टिक आणि लोखंडी गजानं थेट दुसऱ्या गटातील मुलांवर हल्ला केला. त्यामध्ये एका विद्यार्थ्याला डोक्याला गंभीर मार लागला. त्याचवेळी शिवसेनेचे कार्यकर्ते सुनील जाधव यांनी धावत जाऊन हल्लेखोर विद्यार्थ्यांना रोखलं, तसंच जखमी विद्यार्थ्याला त्याच्या मित्रांसोबत दवाखान्यात पाठवलं. या घटनेची माहिती मिळताच शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके आणि अन्य कर्मचारी कसबा बावड्यातील कवडे गल्लीत दाखल झाले, पण तोपर्यंत विद्यार्थ्यांनी पळ काढला होता. या परिसरातील CCTV footage तपासण्याचं काम पोलिसांनी सुरू केलंय.